नवरात्रीचे 9 दिवस 24 तास फ्री जेवण बघणार का? हो, बरोबर ऐकलं तुम्ही. नवरात्रीचे 9 दिवस 24 तास सर्वांसाठी फ्री जेवण. आजच्या काळात जेव्हा बरेच ठिकाणी मंडळ पैशांचा वायफळ खर्च करतात, त्याच काळात पुण्यातले हे मंडळ गेल्या 12 वर्षांपासून 24 तास अन्नदानासारखं पुण्याचं काम करत आहे. अंदाजे तब्बल 60 ते 70 हजार लोक इथे पोटभर जेवतात. इथे सर्व कार्यकर्ते एक समान आहे, कोणी छोटं नाही किंवा कोणी मोठं नाही, कारण हे देवाचं काम आहे. इथलं जेवण फ्री आहे, द्यायचं म्हणून देतात असं अजिबात नाही आहे. इथे दररोज नवीन मेनू असतो, प्लस इथला टेस्ट, क्वालिटी आणि इथला हायजीन एकदम अप्रतिम आहे. तुम्ही दिवसा जावा किंवा रात्री जावा, तुम्हाला इथे भयंकर गर्दी बघायला मिळेल, कारण ही सेवा 24 तासासाठी आहे. इथे कार्यकर्ते दिवस रात्र एक करून या पुण्याच्या कामामध्ये आपला हातभार लावत आहे. तर एक सल्यूट माझा नवयुग तरुण मित्र मंडळाला, कारण हे घडवून आणणं खूप अवघड आहे, पण कुठेतरी सुरुवात व्हायलाच हवी. कोणी गरजू व्यक्तीला या संदर्भात नक्कीच गाईड करा आणि तुम्हीसुद्धा या चांगल्या कामामध्ये आपली साथ द्या. पत्ता म्हणजे दुर्गा माता मंदिर, प्रेमनगर, धन्वंतरी कॉलनी, वडगाव शेरी, पुणे, महाराष्ट्र. धन्यवाद.